धन्यवाद प्रभू येशू. परमेश्वराच्या नावाला आपण धन्यवाद देऊया प्रियांनो. प्रभू देखील अशाच डोंगरावरती जाऊन त्याच्या शिष्यांना शिक्षण देत होता. प्रभू येशू आपल्या पापासाठी मरण पावले प्रियांनो. जे आदाम हवेने बऱ्या वाईटाच्या झाडाचं फळ खाल्लं आणि जी शिक्षा आपल्यावर होणार होती ती शिक्षा स्वतः प्रभू येशूने वधस्तंभावर घेतली. एवढंच नव्हे तर प्र- प्रभू येशू आपल्या सर्व पापाची आपल्याला क्षमा देतात. आपल्या मुखाद्वारे, आपल्या डोळ्याद्वारे, आपल्या हृदयाद्वारे, आपल्या हातापायाद्वारे हरेक पाप होतंय त्या सर्व पापाची क्षमा प्रभू येशू आपल्याला देतात. आणि प्रभू येशूनेच म्हटले, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. माझ्याकडं मजकडे आल्याशिवाय तुम्हाला कोणालाही स्वर्गात जाता येत नाही. आणि प्रभू येशू पुन्हा एकदा त्याच्या विश्वासणाऱ्याला घेऊन जाण्यासाठी येत आहे. प्रियांनो, प्रभू येशूने बायबलमध्ये असं म्हटलं की एवढे चमत्कार केले की ते चमत्कार लिहिण्यासाठी जागा कमी पडतात. प्रियांनो, प्रभू येशूने मेलेल्या माणसाला देखील, लाजराला बा मेलेल्यातून उठवलं, आंधळा बर्थलमयला दृष्टी दिली आणि पेत्राच्या सासूचा ताप देखील काढून टाकला. बारा वर्ष रक्तस्रावी स्त्रीचा आजार बरा केला. तर चला आपण देखील समस्या त्रासामध्ये असेल तर प्रभू येशूचा स्वीकार करूया, प्रभूला आपला तारणारा म्हणून स्वीकार करूया आणि त्या जिवंत देवाला धन्यवाद देऊया. प्रियांनो, एकच गोष्ट मी जाता जाता सांगन की प्रभू येशूने कोणता धर्म बनवला नाही ना कोणती जात बनवली नाही. प्रभू ख्रिस्ती हे जीवन आहे प्रियांनो. तर देवाच्या नावाला धन्यवाद देऊया. God bless you. Amen.